उमाकांताय कांताय कामितार्थ प्रदायिने श्रीगिरीशाय देवाय मल्लीनाथाय मंगलम. म्हणजेच उमेचा पती जो भगवान शंकर आहे तो आपल्या भक्तांवरती निदा नितांत प्रेम करतो आणि त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा श्रीशैलमच्या मल्लिकार्जुनाच्या रूपात पूर्ण करतो. त्या मल्लिकार्जुनाला माझा नमस्कार असो. त्या सुंदर सुभाषितामध्ये ज्या मल्लिकार्जुनाचा, ज्या श्रीशैलमचा उल्लेख केला आहे त्या ठिकाणी आपली आध्यात्मिक भटकंती करणारी टीम गेली होती आणि त्याच्याशी निगडीत काही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रीशैलमचं आध्यात्मिक महात्म्य, ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्याच्याशी रिलेटेड छोट्या मोठ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि आपल्या चॅनलवर आपलं स्वागत.
नुकतेच आम्ही आंध्र प्रदेशातील कृष्णा नदीच्या काठी वसलेल्या srisailam या तीर्थस्थळाला भेट दिली, जिथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री मल्लिकार्जुन स्वरूपात खुद्द भगवान शंकर व माता पार्वती वास्तव्य करीत आहेत. या ठिकाणाचे वर्णन आपल्याला अनेक ग्रंथ व धार्मिक कथांमध्ये आढळते. महाभारतापासून srisailam येथील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने आपल्याला अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते अशी मान्यता आहे. काही ग्रंथांनुसार असेही म्हटले जाते की या मंदिराच्या केवळ कळस दर्शनाने मोक्ष प्राप्त होतो. या ज्योतिर्लिंगाची एक पौराणिक कथा सांगितली जाते, ती अशी.
तर या सगळ्याची सुरुवात झाली भगवान गणेश आणि कार्तिक स्वामींमधल्या एका छोट्याशा भांडणांपासून. झालं असं की त्या दोघांमध्ये एक स्पर्धा लागली की तू श्रेष्ठ आहेस की मी श्रेष्ठ, म्हणजे दोघांपैकी श्रेष्ठ कोण याच्यावरून त्या दोघांमध्ये एक त्यांनी शर्त ठेवली म्हणा, एक अट ठेवली म्हणा किंवा एक स्पर्धा ठेवली म्हणा. स्पर्धा काय होती की गणेशाने आपल्या वाहनावरती म्हणजेच मूषकावरती बसून आणि कार्तिकेयाने आपल्या मयूर म्हणजेच मोरावर बसून या पृथ्वीच्या, या विश्वाच्या सात प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आणि या सात प्रदक्षिणा जो सर्वात आधी पूर्ण करेल तो ठरेल या दोघांपैकी सर्वश्रेष्ठ. आणि अशा प्रकारे त्या दोघांच्या शर्यतीला सुरुवात झाली. तर दोघांचीही शर्यत ठरली आणि दोघं निघाले. त्यात कार्तिकेयाचं वाहन होतं मयूर म्हणजेच मोर. तो जगातल्या सगळ्यात वेगवान पक्ष्यांपैकी एक मानला जातो. तर दुसरीकडे गणपतीचं वाहन होतं मात्र उंदीर. आपल्या दुडक्या दुडक्या चालीनं उंदीर पळून असा किती पळणार होता आणि पृथ्वी प्रदक्षिणाचे सात फेरे कसे पूर्ण करणार होता. पण ही जरी अडचण असली तरी सुद्धा गणपती हा बुद्धीचा महासागर असल्याचं आपल्याला माहिती आहे. गणपती बाप्पांनी आपली एक साधी शक्कल लढवली की कार्तिकेय महाराज जरी पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालत असले तरी माझं विश्व हे माझ्या आई आणि वडिलांमध्ये समावलेलं आहे.
माझं विश्व हे त्यांच्यापासून सुरू झालेलं आहे आणि म्हणूनच माझ्या विश्वाचं रूपक म्हणून मी शंकर आणि पार्वती यांच्या भोवतीच माझ्या उंदरावर बसून, माझ्या मूषकावर बसून सात फेरे पूर्ण करणार. आणि अर्थातच झालं देखील तसंच. गणपतीने आपले सात फेरे हे शंकर आणि पार्वती या दोघांनाही मध्ये बसून त्यांच्या भोवती पूर्ण केले आणि ही शर्यत देखील जिंकली. आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींवरती जेव्हा कार्तिकेय परत आले, त्यांना वाटत होतं की ही शर्यत आपण जिंकलो, गणपती अजून निघालाही नसेल. पण आल्यावरती मात्र जेव्हा हा निकाल त्यांना सांगितला गेला की तुझ्या आधी गणेशाने विश्वाच्या सात प्रदक्षिणा पूर्ण केल्या, त्यावेळी त्या गोष्टीचा त्यांना साहजिकच धक्का बसला आणि नाराज होऊन कार्तिकेय महाराज हे कैलासावर निघाले आणि तिथून थेट दक्षिण भारतातल्या क्रौंच पर्वतावर आले. तर आपल्या आई वडिलांच्या या निर्णयावर नाराज होऊन कार्तिकेय हे रुसले आणि दक्षिण भारतातील क्रौंच पर्वतावर आले. त्याच्या पाठोपाठच भगवान शिव आणि देवी पार्वती दोघेही त्यांची समजूत घालण्यासाठी या क्रौंच पर्वतावर त्यांच्या पाठोपाठ आले. आणि पुढे भगवान कार्तिकेयांच्या देखभालीसाठी, त्यांच्या संगोपनासाठी दोघंही ज्योती स्वरूपात एका शिवलिंगामध्ये स्थापन झाले. आणि तेच jyotirlinga आहे आजचं srisailam चं malikaaarjun jyotirlinga. त्यातील मल्लिका या आहेत देवी पार्वती, तर त्यातील अर्जुन आहेत भगवान शिवशंकर. आणि आज देखील ते दोघंही त्या jyotirlinga स्वरूपात त्या पर्वतावर वास्तव्य करतायत. आणि तो पर्वत आहे आपला srisailam चा श्री मल्लिकार्जुन.
तर मंदिराला चार गोपुरम आहेत. मंदिराचा संपूर्ण कळस हा शुद्ध सोन्याचा आहे. आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतर प्रथम पोचतो ते म्हणजे नंदी मंडपात. नंदी मंडपातून आपण थेट ज्योतिर्लिंगाचे दर्शन करतो. दर्शन केल्यानंतर पंचमहाभूतांचे दर्शन होते. तिथून आपण जातो भ्रमरांबा देवीच्या मंदिराकडे.
तर भ्रमरांबा देवीची कथा अशी आहे की फार पूर्वी अरुणासूर नावाचा एक दैत्य होता. त्या दैत्यानं ब्रह्मदेवांची खूप घोर तपश्चर्या केली आणि त्याला अर्थातच ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याला सांगितलं की तुला काय वर हवाय तो माझ्याकडे माग. त्यावर त्या अरुणासुराने ब्रह्मदेवांकडे अजय आणि अमर होण्याचा वर मागितला. त्याने ब्रह्मदेवांना सांगितलं की या पृथ्वी तलावरचा कुठलाही दोन अथवा चार प्राण्यांचा प्राणी हा मला मारू शकूच नये, त्याच्या हातून मला मृत्यूच येऊ नये, म्हणजे मी अमर होईल. आणि ब्रह्मदेवांनी देखील त्याला तथास्तु म्हणून त्याला ते वरदान देऊन टाकलं. ज्याच्यानंतर अरुणासूर हा खूप जास्त माजला आणि त्याने तेथील सामान्य लोकांना, तेथील ऋषीमुनींना त्रास द्यायला सुरुवात केली. ज्याच्यानंतर त्याचा संहार करण्यासाठी शक्ती स्वरूपात देवी पार्वतींनी भ्रमरांबा किंवा ब्रह्मरंबा स्वरूपाच्या एका हजार मधमाशांच्या राणी मधमाशीचं सहा पायांचं स्वरूप धारण केलं. या सहा पायांच्या मधमाशीनेच पुढे त्या अरुणासुराचा वध केला आणि भक्तांना त्यांच्या तावडीतून सोडवलं. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की त्याच्यानंतर ती ब्रह्मरंभा देवी त्या पर्वतावर ज्योतिर्लिंगाच्या सोबत आपल्या शक्तिपीठ स्वरूपात प्रस्थापित झाली. तर आणखी एका आख्यायिकेनुसार असं म्हटलं जातं की जेव्हा देवी सतीने दक्षाच्या यज्ञात आपली आहुती देऊन जीवन संपवलं, त्याच्यानंतर आपल्या सर्वांना माहिती की भगवान शिव कशा पद्धतीने विलाप करत होते आणि म्हणूनच त्यांना शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राच्या आधारे सतीच्या त्या कलेवराचं विभाजन केलं आणि त्यातील देवी सतीचा जो गळ्याचा भाग होता तो या पर्वतावर आला आणि इथे एक शक्तिपीठ निर्माण झालं, ज्या जगभरातील शक्तिपीठांपैकी एक जागृत शक्तिपीठ मानलं जातं आणि म्हणूनच ते शक्तिपीठ पुढे ब्रह्मरंभादेवी म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
srisailam येथील malikaaarjun ज्योतिर्लिंगाच्या दर्शनानंतर थेट जावं लागतं ते म्हणजे साक्षी गणपतीच्या दर्शनाकरिता, कारण अशी मान्यता आहे की या गणपतीच्या दर्शनाशिवाय ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे फळ प्राप्त होत नाही. हे मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिरातील मूर्ती अतिशय गोंडस आहे. मंदिराचे बांधकाम हे पांडवकालीन आहे असे म्हटले जाते. आता आपण जाणून घेऊयात श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा मंदिराविषयी. श्री छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय मोहिमेवर असताना काही दिवस srisailam येथे वास्तव्यात होते. तिथे एका जागेवर ते ध्यानधारण करत असत. पुढे कालांतराने ज्या जागेवर महाराज बसत त्याच जागी राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज स्मृती केंद्र उभारले, जे आज शिवाजी महाराज प्रेरणा मंदिर म्हणून ओळखले जाते. या मंदिरात महाराजांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेचे काही दृश्य व त्यांचे अष्टप्रधान मंडळ उभारले आहे. हे मंदिर अत्यंत सुंदर असून श्रीशैलमच्या ज्योतिर्लिंगापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर आहे. जगातील सर्व छत्रपती शिवाजी महाराज मंदिरांपैकी हे जगातील अत्यंत सुंदर छत्रपती शिवाजी महाराज मंदिर म्हणून ओळखले जाते.
तर अशी होती ही श्रीशैलमच्या ज्योतिर्लिंगाची कथा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला आवर्जून आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगाच, पण त्याच्या आधी हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि अर्थातच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.